इन्व्हेस्टर आउटचं वेझन आणि आम्हाला मुद्दा हा एका प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा की आतापर्यंत पोलिसांनी म्हणजे यूडब्ल्यूकडे हे मॅटर जाऊन चार महिने झाले त्या लोकांनी कोणत्याच प्रकारची काही कारवाई केलेली नाही आहे त्याच्यामध्ये ठाणे यूडब्ल्यू वाल्यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे त्या लोकांनी वैयक्तिकरित्या वसुली करण्याचा प्रयत्न करतायत हेच मला इथं सांगायचं आहे आणि काही लोक आहेत जे पॉलिटिशियन जे आहेत ते सगळ्यांनी याच्यामध्ये सगळ्यांना मदत करतायत जसं की समीर नार्वेकर आणि त्याची पूर्ण टीम आहे एकाही व्यक्तीला एक अजून टीडब्ल्यू ई संदर्भात अटक झालेली नाही काल परवा दोन जणांना बेल पण भेटली आहे आणि हा जो सगळा प्रकार चालला आहे हा पोलिसांच्या वागणुकीमुळं किंवा पोलिसां जे काय आम्हाला इग्नोर करतात त्या सगळ्या गोष्टींमुळे चाललाय काल पारवाची गोष्ट आहे समीर नार्वेकरची फॅमिली सुद्धा इथिंबीला येऊन गेली तर त्यांना कोणत्या प्रकारची काही विचारपूस झाली नाही फक्त जाऊन त्यांचं घर वगैरे चेक करण्यात आलं आज चार महिन्यापासून समीर नार्वेकर नेहा नार्वेकर आणि त्याची पूर्ण टीम फरारी किंवा सर्रास फिरती बाहेर ओपनली त्यांना नाटक पण नाही करत आहे किंवा त्यांना कोणत्या म्हणजे काहीच त्यांच्यावर ॲक्शन घेतली नाही आहे तर मला एकच बोलायचं आहे का त्यांच्यावर काहीतरी ॲक्शन घ्या सव्वीस तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहोत त्यासाठी आम्ही कलेक्टरला वगैरे सगळ्यांना आवेदन निवेदन दिलेलं आहे त्यानंतर प्रत्येक सिच्युएशनला आज काही लोक म्हणजे आत्महत्या करण्याच्या ह्याच्यावर आहेत काही लोकांची खरंच कंडिशन खूप खराब आहे पैशासाठी नाही तर पण वैयक्तिक काही आम्हाला प्रशासन साथ देत नाही आहे किंवा कोणत्याच गोष्टी व्यवस्थित प्रकारे घडत नाही आहेत म्हणून सगळेजण आज पॅ पॅनिक सिच्युएशनला आहोत तर बऱ्याच वेळा पोलिसांकडनं पण आम्हाला सुसाईड नोट पण आलेली आहे का पोलिस आम्हाला बोलतात हा हिंगोलीचा पोलीस आहे विजेश चव्हाण म्हणून याच्याकडनं अशा प्रकारची आम्हाला नोटीस आली आहे त्यानंतर सिंगापूरच्या फंडसाठी सगळ्यांनी ऐकलं असेल सिंगापूरच्या फंडसाठी यांनी काहीतरी जून महिन्यामध्ये एक दहा बारा कोटींची इन्व्हेस्टमेंट गोळा केलेली होती इन्व्हेस्टरांकडून त्याच्यासाठी त्यांनी हे पेपर्स दाखवले होते जे की हे पेपर्स पूर्णपणे फेक पेपर्स आहेत आणि त्यानुसार आम्हाला फसवलं सात महिने आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा आता इओडब्ल्यूला कंप्लेंट्स वगैरे द्यायला इन्व्हेस्टर जातात तर पोलिसांकडनं उद्धटरित्या त्यांना बोलल्या जातं आणि त्यांना सांगितलं जातं की तुम्ही कंप्लेंट देऊ नका कंप्लेंट कंप्लेट काय होणार नाही दहा पंधरा वर्ष तुमचे पैसे भेटणार नाहीत आणि वसुली वैयक्तिक वसुली ठाणे ओडब्ल्यू आले आतापर्यंत पण एक कोटी साठ लाखांची वसुली केली आहे तर टीडब्ल्यूजेची इन्व्हेस्टरांना एकही एक रुपया भेटला नाहीये ते कॅशची मागणी करतात तिथं ज्या समीर नार्वेकरनी ज्या ज्या व्यावसायिकांना पैसे दिले होते त्यांच्याकडनं ते कॅशची मागणी करून तिथं त्यांना पैसे आणून द्या असं त्यांना फोर्सफुली सांगताय आणि त्यांच्यावर नाही जर त्यांनी पैसे दिले तर तुमच्यावर आम्ही तुम्हाला आरोपी ठरू किंवा तुमच्यावर आम्ही केस फाईल करू आणि चार्जशीट फाईल करून तुम्हाला कोर्टात हजर करू कारण की पैसा वसूल करण्याचा अधिकार हा कोर्टात येतो तर ईओडब्ल्यू वाले स्वतः वैयक्तिकरित्या वा पैसे जमा करण्याचा कार्यक्रम करता बाकी अजून कोणाला बोलायचं बोला विजय बोला। जाधव मुंबई अग्निशमन दल निवृत्त अग्निशमन अधिकारी निवृत्त झालं पण मला मी ज्यावेळेला याच्यात गुंतलो त्यावेळेला माझ्याकडे मी स्पष्ट सांगितलं होतं की मला हे पटत नव्हतं तरी थोडंसं गावचा कारण तो गेम्ही गावचा होता समीर नार्वेकर आणि मी मार्चमध्ये गेले आणि एप्रिलमध्ये त्याच आहे तर मला स्वतःला पटत नाही आहे पण माझे पैसे दे परत त्यांनी काय पैसे द्यायला टाळटाळ केली म्हटलं तुझ्या आता नाही तर मला फक्त दहा दे मला आता गरजेचं आहे माझं घराचं काम चालू आहे गावच्या आणि त्याच्यासाठी मी दहा मागत होतो ते दहा त्यांनी दिल्यानंतर मी आता तकादा चालू झाला त्यानंतर मी संकेत घातला स्वतः पर्सनली भेटलो त्यांच्याकडनं एक वेगळ्या ऍग्रीमेंट तयार घेतली गेली की त्याच्यामध्ये त्यांच्या वडील पण ह्या मध्ये पार्टनर आहेत असे एवढं सगळं घडत असताना कुठून काही मार्ग नाहीये आणि आम्ही फक्त आताच झालेलो आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आता काय करावं त्यासाठी मग अटक होत नाहीये कोर्टात जाण्याचा विचार आम्ही करू पण जोपर्यंत त्यांना लोकांना अटक होत नाहीये तोपर्यंत आम्ही सगळेजण आता मिळून एक तारीख ठरून आम्ही पोलीस स्टेशन बाहेर मोर्चा काढणार तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी होत नाही जसं की पहिलं ठाणे ईओडब्ल्यू च्या बाहेर मोर्चा काढणार तिथे जाऊन विचारणार त्यांना तुम्ही जीव सु लावलीये तर त्या वसुलीचा पैसा तुम्ही कोणाकोणाला आतापर्यंत डिस्ट्रीब्यूट केला ह्या गोष्टी करणार त्याच्यानंतर सगळेच इन्व्हेस्टर आता महाराष्ट्रात एकत्र येणार सव्वीस सव्वीस जानेवारीला उपोषण आणि प्लस मोर्चा पण सगळं जितना आम्हाला म्हणजे भेटायला आम्हाला सपोर्ट तिथन आम्ही तेच करणार आता आणि हाय रत्नागिरीला कलेक्टर ऑफिस बाहेर ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका